गत वर्षीचे कामगार मंत्री सुरेश खाडे साहेब यांच्यामुळे आपल्याला ही वर्दी मिळालेली आहे आणि नवीन कामगार मंत्री आकाश फुंडकर साहेब यांचंसुद्धा मोठं सहकार्य लाभल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे.
नमस्कार मित्रांनो, मी Parshu Suke P for Parshu या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज टॉपिक आपला सेम आहे, सुरक्षा रक्षक मंडळाचाच टॉपिक आहे. सर्वप्रथम मी आतापर्यंत सुरक्षा मंडळाच्या बाबतीत, आपल्या सुरक्षा जवानांच्या बाबतीत दोन व्हिडिओ बनवलेले आहेत आणि हा मला वाटतं माझा तिसरा व्हिडिओ आहे. तेव्हा ज्या काही संघटनांचे मी नावं घ्यायचे राहिले असतील किंवा घेतली नसतील त्यांनी खरंच मला माफ करावं, परंतु मला सर्व संघटनांच्या बाबतीत प्रेम आहे, आदर आहे, कारण सर्व संघटना आपल्यासाठी काम करत असतात. त्याच्यामुळे ह्या संघटनांना आपण कुणालाही कमी लेखून चालणार नाही. सर्व संघटना आपापल्या परीने काम करत असतात. मित्रांनो, सर्वप्रथम मी पत्रकार सतीश राठोड यांचेसुद्धा आभार मानेन. जसे की पहिल्या व्हिडिओमध्ये मी बऱ्याच जणांचे आभार मानले होते, लक्ष्मण भोसले साहेब यांचेसुद्धा आभार मानलेले आहेत आणि अजूनसुद्धा मानेन, कारण त्यांनीसुद्धा खूप मोठं काम केलेलं आहे. जसं की मी आता नाव घेतलं पत्रकार सतीश राठोड यांचंसुद्धा मी नाव घेण्याचं कारण कारण त्यांनीसुद्धा ह्या खाकीसाठी खूप प्रयत्न केलेले आहेत. जसं आपल्या अश्विनीताईंनी प्रयत्न केले तसेच सतीश राठोड साहेबसुद्धा या गोष्टींसाठी प्रयत्नशील होते. त्यांनीसुद्धा आपल्या सुरक्षा जवानांसाठी खूप मोठ्या प्रमाणात आंदोलनं छेडली, उपोषण केलं, त्याच्यामुळे त्यांनासुद्धा आपल्याला विसरता येणार नाही. त्याचबरोबर अजून एक आपले नेते आहेत उदय भट साहेब, यांनी आपल्या संघटनेद्वारे खूप मोठं काम केलेलं आहे आणि ते करत असतात. त्याच्यामुळे उदय भट साहेबांनासुद्धा आपल्याला विसरून चालणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना यासुद्धा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्यासाठी खूप मोठं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे अशा अनेक असंख्य संघटना ज्या आपल्या पंचवीस सव्वीस संघटना ज्या आहेत त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानेन. तुम्ही होता, तुम्ही एकत्र आलात, तुमच्यामुळे आम्हाला आज आमच्या सुरक्षा जवानांना खाकी मिळाली आणि त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न केलात म्हणून मिळाली. त्याच्यामुळे कारण कसं आहे, जसं लक्ष्मण भोसले साहेब बोलले होते की एक दोन संघटनांनी काम केलं पण आम्ही त्याच्यासाठी खारीचा वाटा उचलला, तसंच प्रत्येक संघटनेने आपापल्या परीने खारीचा वाटा उचललेला आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्वांचेच आम्ही सर्व सुरक्षा रक्षक मिळून आभार मानतो. त्याचबरोबर ज्या सुरक्षा संघटना आत्तापर्यंत आलेल्या नाहीत एकत्र, त्यांनीसुद्धा ह्या संघटनामध्ये एकत्र यावं आणि तुम्ही तुम्हीसुद्धा आमच्यासाठी लढावं. आमच्या अजून बऱ्याच गोष्टी प्रलंबित आहेत, त्या गोष्टी जर साध्य करायच्या असतील तर तुम्हा सर्वांना एकत्र येणं गरजेचं आहे. मित्रांनो, आता मी मेन टॉपिकवर होतो, ज्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. हा व्हिडिओ बनवण्याचं कारणच असं आहे मित्रांनो, कारण मला एक दोन मॅसेजसुद्धा आले होते. त्याचबरोबर आपले सुरक्षा बांधव आहेत, त्यांनी तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपद्वारे आपल्याला आपल्या सुरक्षा जवानांना समज दिलेली आहे.
जुनी वर्दी आणि नवीन वर्दी ह्याविषयी समजावून सांगितलेलं आहे, परंतु मला वाटलं की आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा हा एक मेसेज आपल्या सुरक्षा बांधवांपर्यंत, महाराष्ट्रातील जेवढी मंडळ आहेत त्या सर्व सुरक्षा रक्षकांपर्यंत हा मेसेज गेला पाहिजे, कारण ते महत्त्वाचं आहे मित्रांनो. विषय आपला आहे नवीन वर्दी आली मग जुन्या वर्दीचं काय, हा एक मोठा प्रश्न आहे, बरोबर. तर मित्रांनो, जुनी वर्दी आणि नवीन वर्दी याचा प्रश्न उद्भवण्याचं श कारणच नाही, कारण आपला जो जुना गणवेश होता त्यानंसुद्धा आपलं पोट भरलेलं आहे, आपल्या मुलाबाळांचं पोट भरलेलं आहे, आपल्या घरचं पोट भरलेलं आहे. ह्याच गणवेशानं आपल्याला खूप मोठं पाठबळ दिलेलं आहे, त्याच्यामुळे ह्या गणवेशाला आपल्याला विसरून चालणार नाही. त्यामुळे ज्यावेळी आपण खाकी गणवेश परिधान करू त्यावेळी हा जो आपला जुना गणवेश आहे त्याचा कुठेही अवमान होता कामा नये. ज्यावेळी तुम्ही खाकी गणवेश परिधान कराल त्यावेळी हा गणवेश जर कुणाला तुम्ही देत असाल तर त्याचा जो आपल्या मंडळाचा लोगो आहे, आपली बॅच आहे ती सर्व काढून देणे आहे. तुम्ही इतरत्र कुठेही हा जो गणवेश आहे तो फेकून देऊ नका, त्यामुळे कुणीही तो उचलून वापरू शकतो, त्यामुळे आपल्या मंडळाचं, आपल्या सुरक्षा मंडळाचं नाव खराब होऊ शकतं. मंडळाचं नाव खराब झालं तर आपलं नाव खराब होतं, त्याच्यामुळे प्रत्येकानं ही खबरदारी घेतला घ्यायला हवी की जेणेकरून आपल्या ह्या मंडळाचं नाव खराब होता कामा नये. आपण आपल्या मंडळासाठी काम करत आहोत तर आपल्या मंडळाचं नावसुद्धा उंचावणं आपल्या परम कर्तव्य आहे. तर मित्रांनो, हा जो मेसेज आहे तो महाराष्ट्रातील सर्व सुरक्षा रक्षक मंडळाच्या सुरक्षा रक्षकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपले जे सुरक्षा बांधव आहेत ते जागरूक होतील आणि असं कृत्य करणार नाही. त्यामुळे परत एकदा मित्रांनो सांगेन की ती वर्दी कुठेही टाकू नये, त्यामुळे कुणीही ती वर्दी परिधान करेल असे कृत्य करू नये. आपण एक जिम्मेदार व्यक्ती आहोत, आपण एक जबाबदार सुरक्षा बांधव आहोत, हे नम नेहमी लक्षात घ्यावे आणि ही सर्वांनी काळजी घ्यावी आणि ती घेतील अशी मला खात्री आहे. कारण आपला जो जुना गणवेश आहे त्याने आतापर्यंत आपला मान राखलेला आहे, आपणही त्याचा मान राखला पाहिजे, कारण त्यानंच आपलं पोट भरलेलं आहे, आपल्या मुलाबाळांचं पोट भरलेलं आहे, आपल्याला एक बॅक सपोर्ट जो म्हणतात त्या ह्याच वर्दीनं आपल्याला दिलेला आहे, आपण कुठेही विसरता कामा नये. त्यामुळे अजून एकदा मी सर्व सुरक्षा रक्षक मंडळातील सर्व सुरक्षा जवानांना सांगेन की बाबांनो, तुमच्याकडे जे जे काही गणवेश आहेत त्याच्यावरचा सर्व गणवेशांचा तो लोगो आणि बॅच काढून तुम्ही एक साईडला ठेवा. अनोळखी व्यक्तींना कोणालाही तुम्ही हा आपला गणवेश देऊ नये. तुम्हाला वाटतंय की हा जो गणवेश आहे त्याचा बॅच आणि त्याचा जो लोगो आहे तो जर काढलेला असेल तर तुम्ही तुमच्या आपल्या मोठ्या भावाला, आपल्या वडिलांना तुम्ही देऊ शकता, परंतु अन्य अनोळखी व्यक्तींना तो तुम्ही देऊ नये, कारण ह्यामुळे आपलं पोट भरलेलं आहे हे लक्षात ठेवा मित्रांनो. काही अजून काही सांगणार नाही, हाच एक मोठा छोटा परंतु खूप मोठा असा मेसेज आहे, त्याच्यामुळे हा मेसेज तुम्ही नक्कीच आपल्या महाराष्ट्रातील सर्व सुरक्षा रक्षकांपर्यंत पोहोचवाल ही मला खात्री आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता मी जास्त व्हिडिओ वाढवत बसणार नाही. हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला मात्र विसरू नका. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसाठी, तोपर्यंत बाय बाय, टाटा, जय जिजाऊ, जय शिवराय.